नमस्कार लाडक्या बहिणींना नमस्कार. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. सर्व लाडक्या बहिणीचं पुन्हा पुन्हा टेन्शन वाढवलं, कारण या अगोदर व्हिडिओ घेतलाय, तुम्हाला पुन्हा सांगतोय की तुमच्या कागदपत्राची पडताळणी सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा कागदपत्र जमा करावे लागणार आहे, तरच तुम्हाला पात्र ठरले जाणार आहे. आणि ज्या महिलांना पैसे आतापर्यंत आला नाही, एक रुपया सुद्धा आला नाहीये किंवा 7500 आले असतील, पुढचे पैसे आले नसतील, तर या महिलांना नेमकं कागदपत्र कुठले जमा करायचे, काय नेमके या कागदपत्राची भानगड काय आहे. आम्ही तर पहिले सगळे डॉक्युमेंट दिले तुम्हाला, तुम्ही आम्हाला पैसे पण पाठवले, पहिल्यांदा 3000 पाठवले, पुन्हा 1500 पाठवले, पुन्हा 3000 असे 7500 पाठवले, किंवा तुम्ही डायरेक्ट आम्हाला एकदा 7500 पाठवले, किंवा तुम्ही आम्ही 4500 पाठवले, पुन्हा 3000 पाठवले, पुन्हा आता 4-5 दिवसात 3000 पाठवले. मग हे काय भानगड लावली तुम्ही नेमके कागदपत्राचे काय आहे? तर लक्षात ठेवा, तुम्हाला पुन्हा कागदपत्र जमा करायचे, जर नाही केले तर हे 2100 रुपये तुम्हाला अजिबात मिळणार नाही. काय आहे संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सांगत नाहीये, न्यूजच्या माध्यमातून सांगताय. त्याचबरोबर महिला बालविकास जे अधिक विभाग आहे, ज्या विभागाने ही योजना सुरू केली, जो विभाग तुम्हाला पैसे देतोय त्या विभागाचं म्हणणं आहे काय आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी सुरू आहे. जरी तुम्हाला कोणी म्हणत असेल की अर्जाची पडताळणी सुरू नाहीये, तर लक्षात ठेवा, पुन्हा सुरू झाली, पुन्हा सुरू झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी तुमची पुन्हा सुरू झालेली आहे. आणि इथं काय जाणार आहे बघा, उत्पन्नाच्या दाखल्यासह इतर कागदपत्राची मागणी केली जाणार आहे. उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्राची मागणी केली जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचा अर्ज पात्र केला जाणार आहे आणि मग तुम्हाला पुन्हा पैसे मिळणार आहे. ज्यांना आतापर्यंत आले असतील तर ठीक आहे, पुन्हा आता इथून पुढे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला SMS येईल, उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्राची मागणी करतील आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी पात्र केलं. आतापर्यंत तुम्ही पात्र झाला असाल, तुम्हाला पैसे बी मिळाले असतील जुलैपासून नोव्हेंबर पर्यंत, पण इथून पुढचे जे आहे तर तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यासह इतर कागदपत्राची मागणी केली आणि लाभार्थी जे आहेत या लाभार्थ्यांना आता पुन्हा पडताळणीला समोर जावं लागणार आहे. बघा, इथं जर पाहिलं तर स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पडताळणी आहे. सगळ्या महिलांना, अनेक महिलांना SMS सुद्धा आलेत, उत्पन्नाच्या दाखल्यासह इतर कागदपत्राची मागणी. आणि तुम्हाला मी साधारणतः 10 दिवसा अगोदर एक व्हिडिओ घेतला होता, ज्या ज्या महिलांनी रेशन कार्ड लावलेलं आहे त्या रेशन कार्डवर 4-5 महिला असतील असं मी तुम्हाला अनेक वेळा म्हटलं होतं. त्या महिलांना असं येणार आहे, तर त्या महिलांनी आत्ताच तुमचं उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. जो तुमचा 2.5 लाख रुपयाच्या आतमधलं उत्पन्न असावं तरच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. तुमच्या सर्व कागदपत्राची पडताळणी सुद्धा सुरू आहे. पुणे असेल, सोलापूर असेल, इथल्या महिलांनी नाराजी व्यक्त केली. का बरं नाराजी व्यक्त केली हे सगळ्या न्यूजला सुद्धा बातमी आहेत आणि स्वतः महिला बालविकास विभागाने ही बातमी दिलेली आहे. येथील बहिणींकडून नाराजी व्यक्त आहे. पुणे झालं, सोलापूर झालं, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला पैसे देता, परत ही योजना सुरू राहील, चांगली योजना आहे, महिलांसाठी मस्त आहे, त्यामुळे <clears throat> आम्ही मतदान केलं आणि तुम्ही आता अशा प्रकारे आमच्याकडे कागदपत्राची पडताळणी करतायत, पुन्हा कागदपत्राची मागणी करताय आणि तुम्ही आम्हाला अनेक महिला आहेत त्यातून वगळतायत, हे असं बरोबर नाही. म्हणून पुणे सोलापूर इथल्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. तुम्ही सुद्धा इथून गळू शकता, तुमचं नाव सुद्धा इथून कट केलं जाऊ शकतं. तुमचं मत काय आहे बहिणींनो, ताईंनो, दादांनो, कमेंटमध्ये नक्की त्या ठिकाणी सांगा. डिसेंबरचा हप्ता देण्यापूर्वी लाभार्थ्याकडून कागदपत्राची मागणी केली जाणार आहे. ज्या ज्या महिलांना आता 2 दिवसात जे काही पैसे मिळाले असतील तर त्या महिला सोडून बाकीच्या राहिल्यात महिला, त्या महिलांना आता डिसेंबरचा जो हप्ता आहे देण्यापूर्वी तुमची कागदपत्रे पुन्हा एकदा चेक होणार आहे. तुम्हाला SMS येईल, तुम्हाला एडिट करायला एक नवीन वेबसाईट बनवली जाणार आहे. जी वेबसाईट तुम्हाला 2-4 दिवसा अगोदर, जो मी 5 ते 6 दिवसा अगोदर एक व्हिडिओ घेतला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ घेतला होता, ती तुम्हाला जी वेबसाईट सांगितली त्या वेबसाईटचं डिझाईन सुरू आहे. ते झाल्यानंतर तिथं तुम्हाला एडिट करायला संधी दिली जाणार आहे. पण तुम्हाला उत्पन्नाचा दाखला दाखवावा लागणार आहे की तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे. हे सगळ्या गोष्टीची तुम्हाला मागणी होणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा सांगतोय, ज्या महिलेने रेशन कार्ड लावलंय पण रेशन कार्डवर एकच महिला असेल हरकत नाही, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर 4-5 महिला असतील त्या सगळ्या महिलांनी तिथं जर लाडकी बहिणीचा फॉर्म भरला असेल आणि तुम्ही त्याचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला ते काढून ठेवावं लागेल, आणि जर तुम्हाला येणारे 2100 रुपये ते अजिबात येणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी सुरू आहे, अर्जाची पडताळणी निरंतर सुरू आहे. काल सुद्धा सांगितलं निरंतर सुरू आहे. 2100 रुपये पाहिजे असेल तर ज्या ज्या महिला आहेत, ज्या ज्या भगिनी आहेत, ज्या भगिनी काय केले उत्पन्नाचा दाखला लावलाय तो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काय करायचं आता बघा, इथं सरळ सरळ तुम्हाला साध्या सोप्या शब्द सांगतो. रेशन कार्ड आहे तुमचं, दिसतंय रेशन कार्ड हे. आता तुमचं समजून घ्या की हे रेशन कार्ड आहे, इथं काढतो मी दोन वेगवेगळ्या इमेज काढतोय, फोटो काढतोय दोन. बघा, एक तुमचं इथं पिवळं आहे आणि केशरी आहे. समजा हे पिवळं रेशन कार्ड आहे तुमचं आणि हे तुमचं केशरी रेशन कार्ड आहे, ठीक आहे. आता हे तुमचे दोन रेशन कार्ड झाले, हरकत नाही. आता इथं करायचं काय बघा, तुम्हाला परत सांगतो मी. आता पिवळ्या रेशन कार्डवाल्या आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांनी काय केलंय, इथे एक महिला आहे लता नावाची, इथं दुसरी महिला आहे कविता नावाची, इथं तिसरी महिला आहे बघा ताई नावाची, इथं चौथी महिला आहे अबका नावाची, 4 महिला आहे. आणि इकडे काय झालं केशरीमध्ये, इकडे दोनच महिला आहे. हा, इकडे एक कविता नावाची महिला आहे, ठीक आहे, इकडे सविता नावाची एक महिला, दोन महिला आहेत इकडं. ह्या दोन महिलांनी काय केलंय, हा अर्ज फॉर्म भरला, ठीक आहे. तुम्हाला इथं काही कागदपत्र लावायची शक्यता नाही, परंतु इथं जे आहे पिवळं, इथं 1 2 3 4 महिलांनी लाभ घेतलाय, 4 महिलांनी लाभ घेतलाय एकाच रेशन कार्डवर, म्हणून या महिलांना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढून ठेवा, जास्त पैसे लागत नाहीत, जास्त खर्च नाहीये, पुन्हा आयत्या टायमाला तुमची तारंबळ होऊ नये. आणि ही माहिती मी नाही देत, तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं असेल. बघा हे सगळे न्यूजचेच आहे, न्यूजचे सगळे स्क्रीनशॉट आहेत हे. त्याचबरोबर तुम्हाला महिला व बालविकास विभाग यांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहे, स्वतः मुख्यमंत्री सुद्धा आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की नक्की पाठवा. तुम्हाला राहिले असतील ज्या महिलेला पैसे यायचे, आता इथून पुढे महिलाला पैसे येणार नाहीत. हे कागदपत्र कंपल्सरी राहणार आहेत. तुम्हाला SMS येईल, तो कसा येणार आहे ते पण सांगतो. काही महिलांना आलेला आहे, तुम्हाला सुद्धा येणार आहे. ठीक आहे, महत्वाचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.